समृद्धी महामार्ग वेगाने पूर्ण होतो, नवनवीन पूल वेगाने पूर्ण होत आहेत. मात्र गेल्या पंधरा वर्षापासून मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडलंय. कोकणवासियांना गावी जाताना याचा चांगलाच अनुभव येतोय. मे महिना वाहतूक कोंडी आणि खड्ड्यातच गेला. आता गणपतीला तरी सुखानं कोकणात जाता येईल की नाही याची चर्चा रंगली आहे. मुंबई गोवा महामार्गाचं काम का रखडलंय, कोकणवासियांना कशा प्रकारे त्रास सहन करावा लागतोय आणि कोकणवासियांना काय करावं लागणार आहे ते पाहूयात. नमस्कार, मी राजेश सावंत प्रहार न्यूज लाईनमध्ये आपलं स्वागत करतो. आम्ही आता जो दाखवत आहोत तो आहे महामार्ग. अगदी बरोबर ओळखलात हो, हा आहे मुंबई गोवा महामार्ग. गेली पंधरा वर्ष मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडलंय. त्याचा फटका कोकणवासियांना बसतोय. होळीचा शिमगा, मे महिना आणि गणपतीमध्ये कोकणात जाणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. रेल्वेने जाताना तर जनावरांना कोंडून नेतात तसा प्रवास करावा लागतो आणि मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करायचा तर खड्डे आणि वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. सहा सात तासांच्या प्रवासाला चक्क दहा ते बारा तास मोजावे लागतात. यूपीए सरकारने दोन हजार सात मध्ये मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे कोकणवासियांचा वेळ वाचणार होता. मुंबई गोवा महामार्ग हा चारशे एकाहत्तर किलोमीटरचा आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाला दोन हजार दहा मध्ये सुरुवात झाली. मात्र काही ना काही कारणास्तव कामात दिरंगाई वाढत गेली. त्यामुळे ज्या कामाला साडेसात हजार कोटींचा खर्च अपेक्षित होता तो आता जवळपास पंधरा हजार कोटींवर पोहोचलाय. एवढा होऊनही मुंबई गोवा महामार्गाचं काम अद्याप रखडलेलंच आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या रुंदीकरणात अनेक ठिकाणी उड्डाणपूल बांधण्यात येत आहेत. मात्र या उड्डाणपुलांच्या कामांनाही गती मिळालेली नाही. या महामार्गाचं काम कासव गतीनं सुरू असल्यानं वाहन चालकांनाही त्याचा फटका बसतोय. पावसात महामार्गावरील खड्ड्यांचं साम्राज्य, वाहतूक कोंडी यांचा विचार करता तळकोकणात जाणारे प्रवासी आणि पर्यटक कोल्हापूर मार्गे जातात. माणगावजवळ होणारी वाहतूक कोंडी ही तर पाचवीलाच पुजलेली आहे. दीड दीड दोन दोन तास वाहतूक कोंडीत अडकून पडायला होतंय. या वाहतूक कोंडीचा माणगावकरांनाही त्रास होतोय. व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर याचा फटका बसतोय. विकेंडला तर माणगाव हा वाहतूक कोंडीचा हॉटस्पॉट बनतो. मुंबई गोवा महामार्ग पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा डेडलाईन दिल्या जातात, मात्र त्या पूर्ण होत नाहीत. या मे महिन्यात तरी चांगला प्रवास करता येईल असं कोकणवासियांचं स्वप्न होतं, मात्र ते स्वप्नच राहिलं. त्यातच आता चार महिन्यानंतर गणेशोत्सव येईल. पुन्हा कोकणवासियांची गावी जाण्याची धडपड सुरू होईल. एकीकडे कोकण रेल्वेतून प्रवास करताना गर्दीचा सामना करावा लागतोय, तर दुसरीकडे मुंबई गोवा मार्गावर प्रवास करताना खड्डे आणि वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. मुंबई गोवा महामार्गाचं काम केव्हा पूर्ण होणार या विचाराने कोकणवासियांमध्ये संतापाची लाट उसळते. समृद्धी महामार्गाचं काम वेगाने पूर्ण होतं. शिवडी ते उरण अटल सेतूवरून वाहतूक सुरू होते. दिघी पुणे महामार्गही पूर्णत्वाला गेलाय. मग गेल्या पंधरा वर्षापासून काम सुरू असलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणात अडथळे काय येत आहेत हा प्रश्न कोकणवासियांना पडलाय.
त्यांचा संताप होतोय. हा संताप आंदोलनाच्या मार्गाने बाहेर पडतोय. आता जून दोन हजार पंचवीस पर्यंत मुंबई गोवा महामार्गाचं काम पूर्ण होईल असं आश्वासन केंद्रीय रस्ते विकास आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिलंय. जून सुरू व्हायला आता काही दिवसच शिल्लक आहेत. याआधी अनेक डेडलाईन दिल्या, पण येथील काम फारच संथगतीने सुरू आहे. मुंबई गोवा महामार्गाचं काम वेगाने पूर्ण करण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती दिसत नाहीये. आता पुन्हा एकदा कोकणवासियांनाच पाठपुरावा करावा लागणार आहे. त्याशिवाय कोकणवासियांचा मुंबई गोवा महामार्गावरील खडतर प्रवास आणि वनवास संपणार नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.